Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
सुकुमार किनिंगे यांचा राष्ट्रीय आदर्श सहकार रत्न पुरस्काराने सन्मान. सहकार क्षेत्रातील कार्याची राष्ट्रीय पातळीवर दखल. बुबनाळ तालुका शिरोळ येथील जिनेंद्र सहकारी पतसंस्था व जिनेंद्र बहुउद्देशीय सहकारी संस्था या संस्थांचे संस्थापक चेअरमन सुकुमार किनिंगे यांना Integrated Social Welfare Society Belgaum व नॅशनल रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशन बेळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दिला जाणारा राष्ट्रीय आदर्श सहकार रत्न हा मानाचा पुरस्कार नुकताच गोवा येथे भव्य समारंभात प्रदान करण्यात आला. या सन्मानामुळे किनिंगे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्यास गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांची विशेष उपस्थिती लाभली होती. यावेळी कर्नाटक सरकारचे जिल्हा होम कमांडर अरविंद घट्टी, कोल्हापूरचे माजी महापौर राजू शिंगाडे, अर्चना राहुल गुरव आणि इतर मान्यवर उपस्थित होते. पुरस्कार प्रदान करताना देण्यात आलेल्या सन्मानपत्रात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की शैक्षणिक, शासकीय व निमशासकीय क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय व निस्वार्थी कार्यामुळे समाजसेवेतील त्यांच्या मोलाच्या योगदानाची राष्ट्रीय स्तरावर दखल घेऊन त्यांना गौरविण्यात येत आहे. त्यांच्या कार्यामुळे सहकार, समाजकारण आणि कृषी क्षेत्राला दिशा लाभली आहे. या सन्मानपत्रावर माजी मुख्यमंत्री वीरप्पा मोईली, फाउंडेशनच्या अध्यक्षा सीमा इंग्रोळे, माजी केंद्रीय मंत्री रत्नमाला सावनूर, माजी खासदार बॅरिस्टर अमरसिंह पाटील, इजिप्तमधील नामवंत उद्योजक एलिझाबेथ इस्लाम लिऑन तसेच बीदर जिल्ह्याचे पोलीस प्रमुख महेश मेघन्नावर यांच्या स्वाक्षरी आहेत. सुकुमार किनिंगे यांना यापूर्वीही विविध सामाजिक संस्था व शासकीय पातळीवर अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. मात्र राष्ट्रीय आदर्श सहकार रत्न हा पुरस्कार त्यांच्या सामाजिक सहकार्य आणि कृषी क्षेत्रातील कार्याची राष्ट्रीय स्तरावरील मोठी पोचपावती मानली जात आहे. सुकुमार किनिंगे यांचे कृषी क्षेत्रावर विशेष प्रेम आहे. शेतीमध्ये रमणारे आणि शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी सतत कार्यरत असणारे कार्यकर्ते म्हणून ते ओळखले जातात. त्यांनी स्थापन केलेल्या सहकारी संस्थांद्वारे शेतकऱ्यांना आर्थिक मदत, शेतीसाठी आधुनिक साधनसामुग्री व प्रशिक्षण देण्यासाठी ते नेहमीच पुढे असतात. तसेच माजी सरपंच, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष व इतर अनेक महत्त्वाच्या पदावर कार्य करताना त्यांनी गाव पातळीवर विकासाची वाटचाल घडवून आणली आहे. लोकाभिमुख आणि जनतेशी थेट संपर्क ठेवून त्यांनी नेहमी समाजाभिमुख निर्णय घेतले आहेत. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.